नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी ग्रीन पोर्ट आणि शिपिंगसाठी भारतातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केले आहे. सर्बानंद सोनोवाल यांनी भारतातील पहिले National Centre of Excellence for Green Port and Shipping ची घोषणा केली. दीनदयाल बंदर प्राधिकरण कांडला, पारादीप port authority Paradip, V O Chidambaranar port authority Thoothukudi आणि कोचीन शिपयार्ड लिमिटेड कोची यांनी हे केंद्र सुरू करण्यासाठी मंत्रालयाला आपला पाठिंबा दिला आहे. पुढील घडामोड, दिव्यांग सक्षमीकरणात महाराष्ट्राला सात राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. दिव्यांग सक्षमीकरणात महाराष्ट्र राज्याने तब्बल सात पुरस्कार पटकावले आहेत. सुगम्य भारत अभियानची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र सर्वश्रेष्ठ राज्य ठरले असून हा पुरस्कार दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांना घोषित झाला आहे. सन दोन हजार एकवीस व बावीस या दोन्ही वर्षाचे हे पुरस्कार असून केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय अंतर्गत दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या वतीने ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागविले होते. पुढील घडामोड, अनवर इब्राहिम यांनी मलेशियाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. मलेशियातील दिग्गज विरोधी पक्षनेते अनवर इब्राहिम यांनी अनेक दिवसांच्या निवडणुकीनंतरच्या गतिरोधानंतर देशाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. नवीन नेत्याची नियुक्ती राजा सुलतान अब्दुल्ला यांनी केली होती. आठवड्याच्या शेवटी झालेल्या निवडणुकांमुळे अभूतपूर्व त्रिशंकू संसद झाली आहे. पुढील घडामोड, इंडो पॅसिफिक प्रादेशिक संवाद दोन हजार बावीसची सुरुवात नवी दिल्लीत झाली. भारतीय नौदलाचा तीन दिवसीय शिखरस्तरीय प्रादेशिक धोरणात्मक संवाद इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉगची चौथी आवृत्ती नवी दिल्ली येथे सुरू झाली. I P R D ही वार्षिक आंतरराष्ट्रीय परिषद आहे जी विचारांची देवाणघेवाण वाढवण्याचा प्रयत्न करते आणि इंडो पॅसिफिकशी संबंधित सागरी मुद्द्यांवर चर्चा करण्यास प्रोत्साहन देते, जे भारतासाठी आफ्रिकेच्या पूर्वेकडील किनाऱ्यापासून पश्चिम किनारपट्टीपर्यंत विस्तृत, प्रामुख्याने सागरी विस्तारावर पसरलेले आहे. पुढील घडामोड, भारताची पौर्णिमा देवी बर्मन दोन हजार बावीससाठी यू एन ई पीच्या चॅम्पियन्स ऑफ the earth पैकी एक आहेत. भारताच्या पौर्णिमा देवी बर्मन आसाम आधारित वन्यजीव जीवशास्त्रज्ञ या वर्षीच्या पाच पृथ्वीतील चॅम्पियन्सपैकी एक आहेत, असे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम यू एन ई पीने जाहीर केले. वार्षिक पुरस्कार हा सर्वोच्च पर्यावरणीय सन्मान आहे जो यू एन ई पी व्यक्ती आणि संस्थांना प्रदान करतो.
ज्यांच्या कृतींचा पर्यावरणावर परिवर्तनात्मक प्रभाव असतो, तिला आंत्रप्रेन्युरियल व्हिजन श्रेणीत सन्मानित करण्यात आले आहे. पुढील घडामोड, भारत सरकारने तेन्झिंग नॉर्गे राष्ट्रीय साहस पुरस्कार दोन हजार एकवीस जाहीर केले. भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने दोन हजार एकवीस साठी तेन्झिंग नॉर्गे ॲडव्हेंचर अवॉर्ड नावाचा राष्ट्रीय साहस पुरस्कार जाहीर केला. Land adventure, water adventure, air adventure आणि लाईफ टाईम अचीवमेंट या चार श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला गेला आहे. बघूया शेवटची घडामोड. सी डी पीच्या हवामान कृती यादीत मुंबई हे दक्षिण आशियातील पहिले शहर बनले आहे. सी डी पीद्वारे प्रकाशित पाचव्या वार्षिक शहरांच्या अहवालात मुंबई हे पहिले भारतीय शहर बनले आहे, जे कंपन्या, शहरे, राज्ये आणि प्रदेशांसाठी जागतिक पर्यावरणीय प्रकटीकरण प्रणाली चालवणारी एक ना नफा संस्था आहे. हवामान बदल कमी करण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी धाडसी कृती करण्यात शहरांची भूमिका आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.